नाही, मी आजारी आहे. मी कालपर्यंत आजारी होतो, मी उठत नव्हतो, पण आता हा एवढा गंभीर विषय आहे, त्याच्यामुळे मी मला या ठिकाणी यावं लागतं. हो ना, उद्या चालून हे लोक नको आजारी पडायला. पत्ता नाही, पत्ता नाही. हा, मी उद्याला एक रायटिंग मध्ये कंप्लेंट टाकतो आणि जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याची एक तक्रार करू आपण. ऍडिशनल आहे पण आहे ना तुमच्याकडे चार्ज, नाकारता येणार नाही आपल्याला. कॉन्ट्रॅक्टरचा सुपरवायझर तो दारू पिऊन येतो म्हणताय आणि खर्रा खाऊन दुखते, पाच मिनिटं उशिरा झाला तर या पोरांना जेवण दिलं जात नाही. आता थोडंसं या गोष्टी गंभीर गंभीर गोष्टी आहे. आता मगाशी मॅडमनी ती जेवण केलं म्हणते तर ते भाजी आंबलेली होती. हा, तर हे चुकीचा प्रकार आहे. माझी तब्येत बरी नाही, मी आजारी आहे. मी कालपर्यंत आजारी होतो, मी उठत नव्हतो, पण आता हा एवढा गंभीर विषय आहे, त्याच्यामुळे मी मला या ठिकाणी यावं लागतं. हो ना, उद्या चालून हे लोक नको आजारी पडायला. आणखी यांच्याकडे पैसे नाही म्हणून हे शासकीय वसतिगृहामध्ये शिकत आहे. उद्या चालून यांना जर उपचाराची गरज पडली तर यांना पैसे लावायला सुद्धा अडचण जाईल. तक्रार आहे तुमची आमच्याकडे. त्या पोरांना व्यवस्थित जेवण दिलं जात नाही आहे, त्या अन्नामध्ये अळ्या आहे, माती आहे, त्यांना पाच मिनिटं उशिरा झाला की त्यांना जेवण दिलं जात नाही. तो तुमचा सुपरवायझर दारू पिऊन खर्रे खाऊन थुंकते, पोरांना धमक्या देते. म्हणजे असा सर्व गैरप्रकार चालू आहे आणि याच्याकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. हा, एक तारखेपासून चेंज करता, परंतु मी तुम्हाला आजच सांगत आहो, या पोरांना जेवणाची तक्रार आली नाही पाहिजे. आज स्वतः त्या मॅडमनी जेवण टेस्ट केलं तर ते आंबलेलं होतं पूर्ण जेवण. शिळं अन्न द्यायचं असते का पोरांना? तुम्हाला शिळा अन्नाचे पैसे भेटते की त्यांना चांगलं अन्न चारायचे पैसे भेटते? मग आता ते पोरं उपाशी, आता कालपासून ते पोरं उपाशी होते. तो एक लहान पोरगा आजारी आहे, दुसरा एक पोरगा आज जेवण केल्यानंतर त्याच्या पोटामध्ये मुरडा येत आहे, तो आजारी पडत आहे. शेवटी तुमच्या अन्नावर डिपेंड आहे ना, ते पोरं स्वस्थ राहणार की आजारी राहणार म्हणून. ते आमच्या जीवती भागातले, गोंडपिपरी भागातले, सावली भागातले, ग्रामीण भागातले पोरं आहेत ते सगळे गरिबांचे पोरं. तुम्ही पैसे कमवा, पण जास्त पैसे कमवाच्या नादामध्ये, कमिशन कमवाच्या नादामध्ये क्वालिटी खराब करू नका, एवढं सांगणं आहे मला तुम्हाला. आणि उद्या तक्रार टाकत आहो मी तुमची. तुम्ही हा प्रकार क्षमा करण्यासारखा नाही. शासकीय वसतिगृह चंद्रपूर इथे या ठिकाणी आलो आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे या स्थानिक वसतिगृहामधल्या विद्यार्थ्यांची तक्रार मिळाली की त्यांना या वसतिगृहामध्ये गैरसोय होत आहे, त्यांना जेवणामध्ये निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जात आहे. त्याचबरोबर इतर वागणुकीत देखील फरक असल्यामुळे त्या लोकांनी आमच्याकडे तक्रार केली. काल रात्री विद्यार्थ्यांना जे या पद्धतीचं जेवण द्यायचं ते जेवण न देता त्या विद्यार्थ्यांना रात्रभर उपाशी ठेवण्यात आलं. शिळं अन्न त्यांना चारण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यांच्या अन्नामध्ये किडे होते, त्यांना जी पोळ्या खाऊ घाल घातल्या त्याच्यामध्ये कंकड होते. अशा पद्धतीचं गैरप्रकार या ठिकाणी चालू आहे. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून एक शिष्टमंडळ या ठिकाणी येऊन संबंधित अधिकाऱ्यांना भेटलो आहे आणि याबद्दल आम्ही माहिती दिली. याची तक्रार आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही या ठिकाणी करणारच आहोत, परंतु तत्पूर्वी त्या संबंधित कंत्राटदारावर कारवाई करून त्याच्या जागी नवीन कंत्राटदार नेमावं ही आमची प्रमुख मागणी आहे. जिवती जिवती त्याच्यानंतर गोंडपिपरी तसेच सावली भागातील ग्रामीण भागातील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विद्यार्थी आहेत आणि या विद्यार्थ्यांना जर अशा पद्धतीचं निकृष्ट दर्जाचं जेवण मिळत असेल, त्यांना उपचारांमध्ये अडचण येत असेल, त्याचबरोबर जेवणाकरिता पाच मिनिटं उशिरा झालं तर त्यांना उपाशी ठेवल्या जाते, जेवण देण्यास टाळाटाळ केल्या जाते. या विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की या विद्यार्थ्यांना पोट भरून जेवण द्यायला पाहत नाही. जर अतिरिक्त जेवण मागितलं तर पोरांना नकार दिला जाते. हे पोरांचं वय सगळं खेळतं वय आहे, यांना जो आहार यांच्या शरीराला पाहिजे तो पूर्ण आहार देणं जबाबदारी ही संबंधित कंत्राटदाराची आहे आणि याच्याकडे लक्ष ठेवायचं काम हे संबंधित वॉर्डन असेल, संबंधित अधिकारी असेल यांचं आहे. माझं आज या व्हिडिओच्या माध्यमातून एकच म्हणणं आहे की संबंधित अधिकाऱ्याने, संबंधित वॉर्डनने या सगळ्या एकूण गोष्टींवर लक्ष ठेवावं. भविष्यात जर विद्यार्थ्यांना अशा पद्धतीचा शिळं अन्न किंवा अपुरं अन्न त्यांना घातलं आणि निकृष्ट दर्जाचं अन्न जर घातलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत यांची गाठ आहे.
नमस्कार, आम्ही सर्व मागासवर्गीय मुलांचे नवीन वसतिगृह जनरल वार्ड चंद्रपूर येथील विद्यार्थी आहोत. आमच्या भोजनाच्या काही समस्या होत्या, त्याबाबत आम्ही सचिन भाऊ भोयर आणि यांच्या टीमकडे तक्रार केली होती. तेव्हा सकाळी अ, सचिन भाऊची टीम येऊन अ, आमच्या तक्रारीचं निवारण केलं आणि आज सायंकाळी स्वतः सचिन भाऊ आम्ही फोन न करता आले आणि आमच्या तक्रारीचं निवारण केलं आणि आमच्या सर्व विद्यार्थ्यांतर्फे आम्ही सचिन भाऊ भोयर यां- अ, यांचे आभार मानतो.
चला चला चल बेटा, काळजी घे. तब्येत वाला कोण आहे रे? तूच आहे का? चल चल और हिरो. चल.